नमस्कार. संत तुकाराम महाराज यांची गाथा, यातील अभंग 3126. तुकाराम महाराज वेळोवेळी कसं आपल्याला सावध करतात बघा. अभंग कसा आहे? आळस आला अंगा, धाव घाली पांडुरंगा. तुकाराम महाराज म्हणतात, अंगात आळस आला की पांडुरंगा धाव आणि हा आळस काढून टाक. म्हणजे आपल्याच मनाची आपण तयारी करायची की आळसाला आपण थाराच द्यायचं नाही, कारण आळसाला थारा दिला की आजचं काम उद्यावर पडतं आणि ते उद्याचं काम परवावर कसं जाईल काही सांगता येत नाही. जेव्हाची कामं तेव्हाच करत गेलो की आपल्याला यश पण मिळत राहतं. तोच पांडुरंग. पांडुरंग म्हणजे दुसरा तिसरा काही नाही, आपल्या कामातून श्रमातून जे काही मिळतं, जो आनंद मिळतो तो आंतरिक आनंद जो आहे, जो सात्विक आनंद आहे, तो खरा पांडुरंग. आळस आला अंगा, धाव घाली पांडुरंगा. सोसू शरीराचे भाव, पडती अवगुणाचे घाव. शरीराचे जर भाव मी सोसायला लागलो तर काय होईल? पडती अवगुणाचे घाव. म्हणजे शरीराचे चोचले जर आपण पुरवत गेलो तर काय होईल? जे अवगुण आहेत तेच जमा होतील आणि त्यालाच आपण धरून बसतो. शरीराला काय पाहिजे त्याचे चोचले पुरवायला लागलो तर आपण वाहत जातो बघा. आपल्या मनावर कंट्रोल पाहिजे. आपल्या मनावर कंट्रोल आला की आपोआप आपल्या मागण्यांवर कंट्रोल येतो आणि आपण एका विशिष्ट पद्धतीनं वागायला लागतो. आपल्या मनाला नियम येतो, शरीराला नियम येतो. खाणं पिणं सगळं पाहिजे, कुठंही त्याला अटकाव नाही, पण हे सगळं नियमात. आजकाल काय झालंय, आपण कधीही उठतो, केव्हाही झोपतो, केव्हाही खातो, कसंही खातो. आपल्याला भाकरी भाजी नकोशी वाटते, पण तीच जर बाजारात आली पिझ्झा या नावानं तर ती आवडीची वाटते. जिभेचे चोचले पुरवतो आपण. कसं लिहिलंय बघा, कोणत्या काळात तुकाराम महाराजांनी लिहून ठेवलंय. सोसू शरीराचे भाव, पडती अवगुणाचे घाव. शरीराचे चोचले पुरवत गेलो की सगळं आलं, मग त्याबरोबर रोग पण आले. पोट बिघडणं आलं, पोट बिघडलं की मन बिघडतं, लक्षात घ्या.
मनाचा समतोल सुद्धा बिघडतो आणि मग आपण कसे वाहत जातो, आळशी बनतो, सांगता येत नाही. करावी व्यसने दुरी येऊनी नारायणे, करावी व्यसने दुरी येऊनी नारायणे, जवळील दुरी झालो देवा धरी करी. या व्यसनांना किंवा नको त्या गोष्टींच्या आहारी गेल्यामुळं पांडुरंग दूर गेला. पांडुरंग दूर गेला म्हणजे काय? सात्विकपणा दूर गेला, चांगले गुण दूर गेले आणि अवगुण जवळ आले. जवळील दुरी झालो देवा धरी करी म्हणजे देवा आता माझ्या हाताला धर, म्हणजे जे सत्वगुण आहेत, चांगले गुण आहेत, त्यांनी माझ्या हाताला धरावं. म्हणून देवा वेळोवेळा करी धावा. म्हणूनच देवाचा सारखा धावा करायचा. अहो, देवाचा धावा करायचा म्हणजे टाळ कुटत बसायचं असं नाही, तर चांगले गुण आपलेसे करत राहायचे. चांगले गुण आपल्याकडे कसे येतील? मग त्यासाठी वाचन आलं, चिंतन आलं, मनन आलं आणि मनावर कंट्रोल आला, खाण्यावर कंट्रोल आला. म्हणून देवा वेळोवेळा करी धावा, तुका म्हणे पांडुरंगा दुरी धरू नको अंगा. पांडुरंगा, मला असं दूर लोटू नकोस, मला तू माझ्या हाताला धर. म्हणजे हे सगळे अवगुण आहेत ते मला चिकटणार नाही. पण तसं नाही आहे आता. लहान घ्या, थोर घ्या, सगळीच माणसं कधीही झोपतात, कधीही उठतात, 12-12 वाजेपर्यंत आंघोळ्या होत नसतात. देवाची पूजासुद्धा आता 12 नंतर होते काहींच्या घरात. खरं तर देवपूजासुद्धा सकाळी 8च्या आधी किंवा 7च्या बरोबर झाली पाहिजे. आपली आंघोळ झाली पाहिजे. सूर्यनारायण उगवायच्या आधी आपण आधी उठलं पाहिजे आणि आपली दिनचर्या जी आहे ती तिथून सुरुवात झाली पाहिजे. म्हणजे शरीराचं सगळे जे घड्याळ आहे ते व्यवस्थित चालायला लागतं. करून बघा, जुनी काही माणसं आहेत ती अतिशय छान राहतात. गोळ्या वगैरे औषधं त्याच्यापासून दूर ठेवून छान जगत असतात. आपल्याला हेवा वाटतो आणि आपण कुठेतरी जिम जॉईन करतो, कुठेतरी अमुक तमुक जॉईन करतो, अमुक एक औषधं घ्यायला लागतो, कुठल्या कुठल्या औषधांच्या मागं लागतो. यापेक्षा शरीराला एक प्रकारचं चांगलं नियम लावून दिला शरीराला, शरीराचं घड्याळ जर व्यवस्थित आपण चालू ठेवलं तर आपणच सगळं मनाचं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं, मन निरोगी राहतं. तुकाराम महाराजांनी कधी काळी हे सगळे अभंग लिहून ठेवलेत आपल्यासाठी. कुठल्या कुठल्या काळात प्रबोधन करून ठेवलंय बघा, किती छान लिहिलंय. म्हणूनच वाचावासा वाटला तुकाराम महाराजांचा अभंग 3126 वाला, आळस आला अंगा धाव घाली पांडुरंगा. मित्र हो, खूप वाचण्यासारखं आहे. यावर मननचिंतन खूप करावं असं वाटतंय. मलाही वाटतं की तुम्ही सर्वांनीही याचं मननचिंतन करावं. आवडलंच तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एका चांगल्या मार्गावर आपण निरोगी अशा मार्गावरून चालत राहूया आणि छान मस्त स्वस्थ जगूया असं मला वाटतं. खूप खूप धन्यवाद. ओम नमः शिवाय.